Shiv Sena राज्य ग्रंथालय सेलच्या वतीने नऊ ऑक्टोंबर रोजी मुंबई येथे मेळाव्याचे आयोजन. Sun Maharashtra News Nanded. Shiv Sena राज्य ग्रंथालय सेलच्या कार्यकर्त्यांचा पहिला मेळावा नऊ ऑक्टोंबर रोजी मुंबई येथे संपन्न होत आहे. या मेळाव्याला उद्घाटक म्हणून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. तर यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उद्योगमंत्री तथा माजी उच्च तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा होत आहे. यावेळी मराठी भाषा मंत्री दीपक केसरकर, पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे, राजेश क्षीरसागर मंत्री दर्जा, सचिव संजयजी मोरे, आनंदरावजी पाटील मराठवाडा संपर्क प्रमुख, प्रवक्ता शिवसेना डॉक्टर वाजू राजू वाघमारे, आमदार यामिनी जाधव, आमदार भावना गवळी, संपर्क प्रमुख प्रशांत पालांडे, म सेवानिवृत्त अधिकारी विजय नाहाटा, शिवसेना जिल्हा प्रमुख बाबुराव कोहळीकर, माजी आमदार राम पाटील पांडागळे इत्यादींच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा नंदनवन मुख्यमंत्री यांचा बंगला मलबार हिल येथे नऊ ऑक्टोंबर रोजी बुधवारी दुपारी चार वाजता संपन्न होत आहे. या मेळाव्यामध्ये मु नुकतेच मंत्रिपदाचा दर्जा मिळालेले माजी खासदार हेमंतभाऊ पाटील यांचा सत्कार करण्यात येणार असून यावेळी अनेक ग्रंथालयांना नियुक्तीपत्र वाटप करण्यात येणार असल्याची माहिती राज्य अध्यक्ष बी जी देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पाहूया special report, Sun Maharashtra News, Nanded.
Shiv Sena राज्य ग्रंथालय सेलच्या आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या राज्यातील ग्रंथालय चालक, त्या या ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचारी बांधवांना मी विनंती करत आहे, येत्या नऊ ऑक्टोबरला माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मुंबई येथे नंदनवन मुख्यमंत्र्याचा बंगला या ठिकाणी आपला मेळावा होत आहे. या मेळाव्यास आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे ही विनंती आहे. या ठिकाणी या माध्यमातून मी परत युती सरकारमधील राष्ट्रवादी पक्षाच्या घटक नेत्यांना विनंती करतोय की आपण ग्रंथालय चळवळीकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून या चळवळीला अडचणीत आणू नये. या चळवळीच्या शासन स्तरावर ज्या काही फायली येता येत आहेत त्या तातडीनं मूव्ह करून शास आचारसंहितेच्या अगोदर हे चाळीस टक्के अनुदान ग्रंथालय चालकांच्या पदरात पाडावे अशी मी आघाडी युती सरकारमधील राष्ट्रवादी पक्षांच्या नेत्यांना या माध्यमातून विनंती करत आहे.
कोणत्या नेता अनुदान करतात?
राष्ट्रवादीचे अर्थमंत्री यांनी याकडं लक्ष देण्याची गरज आहे.